ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सैनिक टाकळीत भानामतीचा प्रकार, ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण. सैनिक टाकळी तालुका शिरोळ येथे रामेश्वर मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्यालगत अज्ञातांनी भानामती करून उतारा टाकल्याने या परिसरातील शेतकऱ्यांमध्ये व सैनिक टाकळीतील ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. येथील रामेश्वर मंदिरकडे जाणाऱ्या रस्त्यादरम्यान असणाऱ्या ऊस पीक असलेल्या शेतालगत भानामती करणाऱ्या अज्ञात व्यक्तीने राजकीय द्वेषातून व पूर्व वैमनस्यातून भानामती केली असल्याची चर्चा या परिसरामध्ये आहे. या उतार्यामध्ये काळे उडीद, गहू, हरभरा, मक्का आदी प्रकारचे धान्य व हिरव्या रंगाची साडी व ब्लाऊज पीस टाकण्यात आला आहे. एकंदरीत या भानामतीच्या प्रकाराने सैनिक टाकळी येथे तर्क वितर्क व्यक्त केले जात असून विविध चर्चेला उधाण आलं आहे. महानकार्य न्यूजसाठी एजाज खान पठाण, कुरुंदवाड.